नमस्कार मित्रांनो, तर मी आज डॉक्टरांकडे गेलतो, कारण की डॉक्टरांनी ती फाईल असते ती आपल्या म्हणजे सुट्टी व्हायची जी आपली दवाखान्यात ट्रीटमेंट असते सुरू, त्याची फाईल असते. मग ती फाईलसाठी मला बोलवलं होतं डॉक्टरांनी, मॅडमनी. म्हणजे मला पण काही माहीत नव्हतं एवढं कशासाठी बोलवलं काय नाही. त्यासाठी मी काय केलं, मला आईचा फोन आला वरून, म्हणले तुला मॅडमनं बोलवलं आहे, काय झालं काय नाही. मग बघण्यासाठी मी डायरेक्ट गेलो वरी आणि मॅडम म्हणजे थोड्या ही होत्या, म्हणजे मग दुसरे पेशंट मध्ये होते, त्याच्यामुळे मी थोड्या वेळ बाहेर थांबलो. आणि मग थोड्या वेळ गेल्यावर मॅडमनी माझ्याकडे फाईल ती दिली आणि ती काय म्हणल्या, म्हणजे खाली दुसरीकडे दुसऱ्या वार्डामध्ये जावा, इथं इथं मग त्यांनी सांगितलं मला पत्ता खाली, आणि जाऊन इथं सही शिक्का आणा आणि काय काय डॉक्युमेंट लागते ती पण विचारा. मग त्याच्यासाठी मग मी गेलो होतो तिकडं खाली विचारण्यासाठी. मग ती काय म्हणले, राशन कार्ड आणि ती एक दुसरी स्कीम निघाली, म्हणजे आपले जे पैसे खर्च झाले दवाखान्यामध्ये, ते स्कीमचा जर म्हणजे फॉर्म जर भरून आणला आपण तर ते स्कीमचे पैसे पण आपले हे होते, वापस येतात, निम्मे पैसे वापस येतात. आपण जे गोळ्या औषध जे घेतले आतापर्यंत साक्षीला ट्रीटमेंट ही झाली का, त्याचे आपल्याला निम्मे पैसे इथं वापस येतात. <coughs> त्याच्यामुळं आणि त्याच्याशिवाय सुट्टी पण होत नाही. ती कोणची भाऊ, कोणची आहे होती योजना?
महात्मा फुले.
महात्मा फुले योजना आहे, ती नवीन निघाली आणि त्यांच्या सगळ्याच्या म्हणजे जाहीर, तर मला सांगितलं नव्हतं आतापर्यंत, त्याच्यामुळं उशीर झाला. आणि आता सांगितलं मॅडमनी. पण आता काय झालं आहे की काल आणि परवा दिवशी ते ही होतं, सुट्टी होती, शनिवार होता रविवार होता, मग तहसीलला जावं लागते. आता आमच्या गावाकडे जावं लागेल तहसीलला, एवढं लांब, आता 35 किलोमीटर जावं लागेल. तिथं मला आजच जावं लागेल, कारण की आज जावं लागेल थोड्या वेळानं आईला ही डब्याचा ही व्यवस्था हे करून जावं लागेल. आणि एवढ्यातच कळालं की म्हणजे साहेब पण म्हणले, आता मी म्हणलं त्यांनी साहेबांनी पण विचारलं, त्या मॅडमला पण विचारलं की सुट्टी कधी होईल, असं होईल तसं होईल म्हणून विचारलं होतं. मग मॅडम बाळाचं चांगलं आहे का, सुट्टी कधी होणार आहे? पण मॅडम म्हणल्या थोड्या बाळाच्या पेशा कमी आहेत नॉर्मल, आणि तसं तुमचे ते कागद ती घेऊन येऊ तर होईल म्हणून म्हणल्या 4-5 दिवसामध्ये तुमचं रेडी होऊन म्हणजे बाळ ठीक होईल 4-5 दिवसामध्ये, अजून 4-5 दिवस सुट्टी भेटणार नाही म्हणून. त्याच्यामुळं मग मी म्हणलं विचारावं माझ्या मॅडमला, म्हणजे समजेल की आता 10 दिवस झाले, आज 10वा दिवस, 9वा का 10वा दिवस आहे आज सुरू.
हां, हॅलो.
मग विचारावं म्हणलं मॅडमला. आणि आताच एक मित्र पण आलता बीडवरून भेटायला आलता, म्हणजे आमच्या गावापासून बीड 60 किलोमीटर आहे.
हॅलो.
आता त्या मित्राला भेटलो, आता त्या मित्रानं म्हणजे फोटो ही काढून घेतले आणि म्हणत होता की तुमचे व्हिडिओ बघून मी एवढं लांब आलो, आज कामाला गेलो नाही, मला पण एवढा आनंद झाला. म्हणजे ते मित्र मला भेटायला आला ह्यातला एवढ्या लांबून बीडवरून आला ते भेटायला आमच्या जिल्ह्यावरून भेटायला आला. माझ्या पण मनाला एकदम बरं वाटलं. मग आम्ही चहाही प्याला दोघांनी, मी पण त्याला चहा प्या नेलं एवढं लांबून आल्याबद्दल. आणि फोटो पण काढला. म्हणला तुम्हाला बघून म्हणजे एकदम आनंद व्हायला लागला आणि खुशी वाटायला लागली. मग साक्षीकडे नेलं होतं आणि त्यांनी भेटायला मित्रांनी पण साक्षी झोपलेली होती म्हणून आजत खाली चहाही पाजला आम्ही हॉटेलमध्ये जाऊन. आणि त्याला एकदम म्हणजे खुशी व्हायला लागली की मला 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 म्हणत होता की तुम्ही भेटताल म्हणून असं वाटत नव्हतं, असं तसं बोलत होता. <clears throat> मग आता मला बोलला, अर्धा तास आम्ही बोललो दोघं आणि ते आता एवढ्यात गेला. <coughs> मला म्हणला अजून अजून मी येतो 2-4 दिवसांना, अजून येतो तुमच्याकडे असं म्हणला. मी म्हणलं या कधी पण या, काय नाही असं अडचण. म्हणते जसं तुम्ही व्हिडिओमध्ये दिसता तसं समक्षमध्ये आहो असं तसं बोलत होता. म्हणलं काय नाही, असं आपलं हाय ती परिस्थिती, मी काय ही नाही, म्हणजे आपण काय उगाच एक आहे आणि एक दाखवायचं असं काय नाही. आपलं जे आहे घरात ते दाखवायचं, घर बीर आपली परिस्थिती आहे तीच आपण दाखवतो व्हिडिओमध्ये, पण काय मोठाडपणा नाही. तर मित्रांनो अजून 5 दिवस सुट्टी नाही होणार साहेब म्हणलेत. आणि आता कागदाला पण एवढा उशीर लागणार आहे. आता सुट्टी होती, सुट्टीमुळं आता म्हणजे आता मला पण जाऊन तिथं विचार लागेल कसा फॉर्म, ती फॉर्मचा फोटो न्यावा लागेल ह्या भाऊकडून, भाऊने केलेला आहे ती, त्यांच्याकडून फोटो न्यायचा आणि तिथं विचारून हे म्हणजे कागद करावं लागेल. राशन कार्ड पण नाही आमच्याकडे, राशन कार्डाचा फक्त नंबर आहे. राशन कार्डाच्या नंबरावरून राशन कार्ड पण काढायचं आणि ते ही फॉर्म पण भरून सही शिक्का आणायचा आपल्या आपल्या ह्याच्यामधून, केजमधून. केज तालुका आहे आमचा, केज तालुक्यामध्ये जावं लागेल. आता एवढं लांबून आता साक्षीलाही इथंच ठेवावं लागेल. आता मला इथून निघायला लागेल. आता 5 वाजत आले, तर 5 वाजल्यापासून आता मला जाऊन 6 तर वाजतात आता. मग तिथे रात्री झोपतो मी घरी, आणि घरी झोपल्यावर मग उद्या सकाळ सकाळी उठून डायरेक्ट केजला जातो, ते काम हे करतो सगळं आणि डायरेक्ट आपलं इकडे साक्षीकडे येतो. मग तिथून पुढे कधी सगळी सुट्टीची फाईल म्हणजे तयार होती आपली. <coughs> मग तिथून कधी पण सुट्टी झाली की लगेच सुट्टी देतात, कारण की फाईल आपली कंप्लीट झाली. फाईल कंप्लीट केल्याशिवाय सुट्टी भेटत नाही. असंच म्हणजे गेला एक 10-15 दिवस झालं, इथलं सगळं माहीत झालं, म्हणजे कधी सुट्टी होती काय नाही. आज ती फाईल कागद जर नसले तर सुट्टी होत नाही. आणि ती फाईल केलेली आपल्या ती फायद्याची आहे, कारण की आपले जे पैसे आपले गोळ्या औषधाला गेलेले असतात ते पण वापस येतात, निमे अर्धे पैसे वापस येतात आपल्याला. त्यासाठी ती किम भारी आहे, ज्योतिबा फुले मग अशी किम आलेली आहे. तर आता मी बघतो काय होतं आहे काय नाही. आणि अजून 5 दिवस सुट्टी म्हणल्यावर, सुट्टी नाही म्हणल्यावर तर अजून म्हणजे बोर व्हायला लागले, पण काय म्हणजे नाही इलाज आहे, आपल्या बाळासाठी तर आपल्याला थांबावंच लागेल. आता काय आपण म्हणजे आता आपण वडील झालं म्हणल्यावर त्याच्यासाठी आपण थांबणं हे कर्तव्य आणि नाही थांबून काय म्हणजे आता आपलं म्हणजे थांबावंच लागेल, नाही इलाज आहे. आता किती 5 दिवस म्हणलं दिवस 6 बी दिवस म्हणलं तरी पण आपल्याला थांबल्याशिवाय काही पर्याय नाही. म्हणून त्याच्यामुळं आता थांबावं लागेल, काही नाही इलाज नाही. अजून 5 दिवस सुट्टी, एवढ्या उशिरा. साक्षीला पण सांगितलं, साक्षी पण म्हणाली अजून 5 दिवस एवढ्या दिवस असते का, असं करा तसं करा. आणि साहेबाले बोला म्हणत होती एवढ्या दिवस सुट्टी असते का असं तसं. मी म्हणलं बाळाला राहिलं पाहिजे ना आपल्या दुखायचं, बाळाचं हे राहिलं पाहिजे, त्याशिवाय सुट्टी द्यायची का. आणि साक्षीचे टाके पण तोडायचे राहिलेत. <coughs> आता 10 दिवस झाले की टाके तोडायचे. आता 1-2 दिवस एकच दिवस राहिला आहे. एक दिवस झाला की साक्षीचे टाके बी तोडले, मग साक्षीचं पे राहतंय चांगलं क्लिअर, बाळाचं पण राहतंय. मग आम्ही डायरेक्ट घरी येणार बाळाला घेऊन लगेच. मग तेवढा साक्षीला फक्त घरी जाऊ वाटायले एकदम, तिला वाटायला कधी घरी जाईल कधी नाही. कालच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं असंच म्हणायची, ती काल रडायला लागली होती, चला घरी मला इथं करमन झालंय, आता किती दिवस झालं एकाच जागेवर बसून आहे. मी म्हणलं मग काय फिरती का सगळ्या दवाखान्यामध्ये एकाच जागेवर बसून आहे, एका जागेवर बसून राहावं लागतंय म्हणलं. आता ह्या म्हणजे म्हणलं पेशंट आहेत सगळे बसूनच राहतात की, तुझ्यासारखेच आहेत आपल्यासारखेच आहेत म्हणलं. मग त्याच्यामुळं साक्षी पण आता म्हणत होती तसं, पण आता काही नाही इलाज आहे, थांबावं लागेल आपल्याला. आता मी जातो उद्या आत थोड्या वेळानं आणि उद्या कागदाचं बघतो काय होतंय काय नाही. फोन बी लावला होता, एक ओळखीचे आहेत आपले केजमध्ये भाऊ, त्यांनी पण फोन लावला होता. त्यांनी सांगितलं आधार कार्ड हे आणायला, पुन्हा आपल्या राशन कार्डाचा नंबर आणायला. म्हणले काय नाही मी करून देतो, आपले म्हणजे चांगले मित्र आहेत, आमची ओळख पडलेली आहे आणि पहिल्यापासून त्यांच्याकडेच मी काम करतो, म्हणजे काही पण असलं तहसीलचं काम मी त्यांच्याकडे जातोय. <coughs> आणि आत्ता 5 दिवस म्हणल्यावर आता उद्या मी येणार, मग पुन्हा अजून 4 दिवस अजून बाकी, 4 दिवस पण राहतील अजून. तर मित्रांनो आता मी उद्या जातो, कागद बिगद करतो, मॅडम अजून काय म्हणतात काय नाही, कधी सुट्टी म्हणतात हे बघतो. चला बाय मित्रांनो.